जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव तालुका पन्हाळा जिल्ह्यासह गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असून सोयाबीन, उन्हाळी भात, भुईमूग, मका अशा अनेक पिकांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. यामध्ये शेतकरी वर्गातून बोललं जात आहे असा मे महिन्यात कधीच पाऊस पडला नाही, पण यावर्षी मे महिन्यातच पावसाने थैमान घातल्याने शेतकरी चिंताजनक परिस्थिती येत आहे. माझगावचे शेतकरी मधुकर चौगुले यांच्याशी आमचे प्रतिनिधी अनिल जाधव माझगाव यांनी संपर्क साधला असता मधुकर चौगुले व रमेश चव्हाण यांनी अनिल जाधव यांच्याशी बोलताना सांगितलं, पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना आताशी कुठं भात, भुईमूग, सोयाबीन यामुळे शेतकऱ्याला चांगले दिवस येतील असं वाटलं, पण या महिन्यात आणि यंदा लवकरच पावसाने सुरुवात केल्याने आम्हा शेतकऱ्यांचं खूप प्रमाणात नुकसान होत आहे. भुईमूग, सोयाबीन, भात, मका अशा पिकांचा राज्य सरकारने सर्वे करून फुल ना फुलाची पाकळी शेतकऱ्यांना सर्वे करून मिळावी असं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. माझगाव सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.